नेरळ कशेळे राज्यमार्ग रस्त्यावर असलेल्या वाकस ग्रामपंचायतमधील नेवाळी आणि कोलिवली या गावांमध्ये सध्या पिण्याच्या पाण्याची टंचाई जाणवतीये. सध्या जो ऋतू चालू आहे त्यामध्ये दिसूनही येत नाही कुणालाही हिवाळा आहे की पावसाळा आहे. जलमिशन योजना जेव्हा संपूर्ण तालुक्यामध्ये राबवण्यात येत असून त्या नळपाणी योजनेतून त्यावेळी या दोन गावांना वगळण्यात आलंय. जलजीवन मिशनचे काम अर्धवट आणि मनमानीपणे सुरू असल्याने त्या मनमानी कारभारामुळे अशा अनेक गावांना पाणी पिण्याची टंचाई भासतीये. नऊ ते दहा महिने होऊन ग्रामपंचायत सदस्य सरपंच यांचा कार्यकाळ संपला आहे. त्यामुळे सध्या तेथे असलेले प्रशासक यांच्या माध्यमातून सुरू असलेला कारभार हा जनतेच्या विरुद्ध सुरू आहे. परंतु या प्रशासकाच्या हलगर्जीपणामुळे स्थानिकांना पिण्याच्या पाण्यापासून वंचित राहावे लागते. ग्रामपंचायतमधील समाजसेवक कार्यकर्ते सचिन धुळे यांच्या माध्यमातून आम्हाला टँकरने पाणी पुरवले गेले आणि पाण्याची काय गरज आहे ही महिलांना कळत असते आणि त्याची समस्या जाणून घेऊन समाजसेवक सचिन धुळे यांनी टँकरच्या पाण्याची सोय केली. स्थानिक ग्रामस्थ हरेश सोनावळे यांनी कोलिवली गावाच्या बाहेर बांधण्यात आलेली पाण्याची राजकीय नादुरुस्त झाली असून देखील त्याकडे प्रशासनाचे लक्ष नाही. त्याचवेळी स्थानिकांच्या पाण्याबाबत सतत ओरड असून देखील प्रशासक यांना गावात जाण्यास वेळ मिळत नाही. ऐन पावसाळ्यात पिण्याच्या पाण्याची गैरसोय सुरू असल्याने स्थानिक ग्रामस्थ संतप्त असून नवीन नळपाणी योजनेत या दोन्ही गावांचा समावेश करावा अशी मागणी सोनावले यांनी केली आहे.
आपण जो समोर पाहता टँकर मागवला आहे हा माझ्या कोलिवली गावात. सांगायचं तात्पर्य एकच का सध्याचा जो ऋतू आहे, उन्हाळा आहे, पावसाळा का हिवाळा आहे हा समजत नाही. म्हणजे ह्या सर्व या जबाबदारीला अक्षरशः प्रशासकीय अधिकारी कारणीभूत आहेत. जवळपास चार पाच दिवस झाले पंप झालेले आहेत. ग्रामपंचायतीचे चार ते पाच पंप आहेत, तर चारही ते पाचही पंप काम करत नाहीत. त्या कारणामुळे चार ते पाच दिवस माझ्या कोलिवली गाव असेल किंवा शेजारील नेवाली गाव असेल, यांच्यावरती जो जो जलमिशन योजनेचा जो अन्याय झाला आहे त्या अन्यायाचा हा पूर्ण हा दृश्य आहे. जेव्हा जलमिशन मिशनचं जो नियोजन करण्यात आलं त्यावेळी अक्षरशः ह्या दोन गावांना डावलण्यात आलं असं बोलायला गेलो तर काही हे होणार नाही. कारण सांगतोय, या जलमिशन योजनेमध्ये म्हणजे ठेकेदार म्हण म्हणा किंवा संबंधित अधिकारी म्हणा, त्यांच्या मनमानी कारभाराने ती योजना राबवली गेली आणि त्याचा परिणाम हा आज तुम्हाला दिसतोय. मला हे सांगायचं आहे की जवळपास नऊ दहा महिने झाले आमची ग्रामपंचायतची बॉडी डिस्ट्रीब्यूट झाली आणि त्यानंतर प्रशासकीय अधिकारी ग्रामपंचायतचा कारभार सांभाळायला लागले. पण सर्वसामान्यांची जी हे असतात, समस्या असतात, त्या समस्या हे स्थानिक लेवलचे सरपंच असेल किंवा सदस्य असतील, आजी माजी, तेच तिथे ग्रामपंचायतवर घेऊन जातात. पण अक्षरशः हे प्रशासकीय अधिकाऱ्यांचा हलगर्जीपणामुळे आम्हाला हा पाच सहा दिवस पाण्यावाचून वंचित राहावं लागले नाही. आणि सुदैवाने आमच्या ग्रामपंचायतचे समाजसेवक कार्यकर्ते सचिन दादा धुले यांच्या माध्यमातून आम्हाला टँकर पुरवले जातात. तर मला सांगायचे तात्पर्य एकच आहे की बाजूला प्याज नदी आहे, उल्हास नदी आहे, चिल्लार नदी आहे. तर जेव्हा एखादी योजना येते तेव्हा तो नियोजनबद्ध कारभार किंवा हे करायला लागतो, कार्यक्रम ठरवायला लागतो सर्वांच्या विचारातून, तेव्हा अशा समस्या येत नाही. म्हणजे महिलांना पाण्याची किती आवश्यकता असते, काय असते ते महिलांना समजते. कारण का पुरुष मंडळी सकाळी आपल्या रोजगारासाठी बाहेर पडतो, पण ज्या घरात जो पाणी लागतो, किती लिटर लागतो, काय लागतो, हे महिलांनाच त्यांची समस्या जाणवते. म्हणून माझी ह्या बातमीद्वारे एक माहिती, एक प्रशासकाला विनंती असेल का जेणेकरून आमच्या ज्या कोलिवली आणि नेवाली गावासाठी जी पंचवीस वर्षापूर्वीची टाकी बांधली ती टाकी अक्षरशः निकामी झालेली आहे. त्यामुळे नवीन कुठली योजना कुठल्या प्रशासक कुठल्या माध्यमातून घेता येईल यासाठी आम्ही एक ग्रामस्थ म्हणून एक विनंती करतो आणि हे लवकरात लवकर करून द्यावे असे आपणास हे करतो. धन्यवाद.
Karjat Live Ramdas Mali, Kashele.